शहादा नंदुरबारमध्ये स्वराज्य रक्षक छत्रपती शंभूराजे महानाट्याचे आयोजन, 300 कलाकारांचा सहभाग, 10 ऑगस्टला होणार दोन शो. संस्कृती फाउंडेशन व अरुद्र इव्हेंट यांच्या संयुक्त विद्यमाने स्वराज्य रक्षक छत्रपती शंभूराजे या महानाट्याचे आयोजन 10 ऑगस्ट रोजी नंदुरबार येथील छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिरात दोन शोमध्ये करण्यात आले. या महानाट्याचा उद्देश छत्रपती शंभूराजे यांचे प्रेरणादायी जीवन युवा पिढीपर्यंत पोहोचविणे हा असून यासाठी जिल्ह्यातील युवकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन फाउंडेशनचे अध्यक्ष निकेश राजपूत यांनी पत्रकार परिषदेत केले. या नाट्यप्रयोगात नंदुरबार, शहादा, नवापूर, धडगाव, तळोदा यासह पुणे, मुंबई, सुरत येथील मिळून सुमारे 300 कलाकार सहभागी होत आहेत. स्क्रिप्ट सात्विक ठकार यांनी लिहिली असून कार्यक्रमाच्या दिवशी अंधारे स्टॉप ते नाट्यगृह मार्गावर 100 ढोलवादकांचे पथक कलाप्रदर्शन करणार आहे. पूर्वीही फाउंडेशनचे वृंदावन आणि स्वराज्य या भव्य नाट्यप्रयोगांची यशस्वी सादरीकरणे केली आहेत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कस्तुरी निझरे यांनी केले. उपस्थित मान्यवरांमध्ये डॉक्टर मेघा खारकर, भारती चव्हाण, पायल डुडवे, लोकेश चौधरी यांचा समावेश होता. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी जगन ठाकरे, शहादा, नंदुरबार.
फाउंडेशन सदस्य. अनेक दिवसापासून संस्कृती फाउंडेशन अनेक ऐतिहासिक महानाट्यांवरती काम करत आहे. या वर्षाचा कार्यक्रम हा नंदुरबार जिल्ह्यासाठी, नंदुरबार जिल्ह्यातील युवांसाठी, प्रत्येक सदस्यासाठी, प्रत्येक व्यक्ती असो, महिला असो, पुरुष असो, लहान मुलं असतील, या कार्यक्रम बघण्यासाठी हा सगळ्यात मोठा आव्हान संस्कृती फाउंडेशन करत आहे. कारण हा ऐतिहासिक कार्यक्रम हा छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरती आधारित आहे. 300 कलाकारांना घेऊन नंदुरबारमध्ये 10 ऑगस्ट या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचं महानाट्य होतं आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून उर्वरित रक्कम खर्च काढून आपण जे काही कार्यक्रम करतोय ती रक्कम संस्कृती कला विद्यालयाला डोनेट होणार आहे आणि ते संस्कृती कला विद्यालय ज्यांना कला क्षेत्रात आवड आहे, त्यांना प्लॅटफॉर्म मिळत नाही किंवा त्यांची आर्थिक परिस्थिती व्यवस्थित नाही, वर्षभर त्या कलाकारांना घडवण्याचं काम संस्कृती फाउंडेशन करणार आहे. तर संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यातील रहिवासींना, लोकांना माझी ही हात जोडून विनंती आहे की छत्रपती संभाजी महाराजांचं जीवन, आपले छत्रपती संभाजी महाराज काय होते, त्यांचा जीवनकाळ काय होता, हा संपूर्ण देखावा तुम्ही बघायला या. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.